S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजपा नेते महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन. शहर चिटणीस यशवंत पवार व सौ पुष्पावती पवार यांचा पुढाकार. सविस्तर वृत्त असे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, विद्यार्थी गुणगौरव अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन भाजप शहर चिटणीस श्री यशवंत पवार व पुष्पावती पवार यांच्या पुढाकाराने संपन्न झाले. दिनांक आठ जून रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमा हिरे, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, सरचिटणीस नानासाहेब शिलेदार, नवीन नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग सव्वीसमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील यावेळी करण्यात आला, तर वृक्षारोपण करून अभिष्टचिंतन संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष अजय आघाव, रश्मिताई हिरे, ज्योती कंवर, अमित घुगे, परमानंद पाटील, अशोक पवार, रोहन जोशी, रवींद्र जोशी, रोहन कानकाटे, मकरंद वाघ, दीपक पगारे, युवराज सैंदाने, गणेश मौले, चारुदत्त आहेर, संजय गुंजाळ, मोहिनी पवार, रामदास मेदगे, राहुल निफाडे, धर्मदेव यादव, प्रशांत मेने, अशोक जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणगौरव सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी दोनशे वीस विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच याप्रसंगी कल्पेश यशवंत पवार हा एम बी बी एस शिक्षण पूर्ण करून आल्याबद्दल त्याचे सीमाताई हिरे, सुनील केदार व महेश हिरे यांनी अभिनंदन केले. सदर गुणगौरव सोहळा व वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी परिसरातील नागरिक बाळासाहेब शिरसाट, शेवकर काका, राजाराम भोसले, पुंडलिक बाविस्कर, अशोक जाधव, बाळासाहेब मुंडे, ललित जेसी, संजय सोंडे, विकास पाटील, युवराज रोकडे, रामलाल साळवे, रघुनाथ कुमावत, विजय शिंदे, गणेश पाटील, किशोर राऊत, सोनवणे सर, सुगंधाताई सोनवणे, कावेरी अत्रे यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासह वृक्षारोपण कार्यक्रम केल्याबद्दल आमदार सौ सीमाताई हिरे व महेश हिरे यांनी आयोजक यशवंत पवार व पुष्पावती पवार यांचे कौतुक केले. तर सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावल्याबद्दल आयोजक यशवंत पवार व पुष्पावती पवार यांचे विद्यार्थी व पालक वर्गाकडून आभार मानण्यात आले. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.